आज आपण dal bhaji किंवा त्याला palak bhaji म्हणतात ती बनवणार आहोत, जे की सगळेच बनवतात आणि प्रत्येकाची वेगळी पद्धत असते बनवायची. तर ही आपण आपल्या पद्धतीने बनवणार आहोत. जर तुम्हाला आवडली तर नक्की लाईक करा. तर ही भाजी शिजवताना यामध्ये एक अशी भाजी टाकून घेणार आहे ज्यामुळे भाजीला एकदम मस्त अशी चव येते आणि ती भाजी आपल्या गार्डनमध्ये लागलेली आहे. म्हटलं चला तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे तूर डाळ घेतलेली आहे आणि अर्ध्या वाटी तूर डाळ आणि इथे मग मसूरची डाळ 2 चमचे, मूग डाळ 2 चमचे आणि चना डाळ एखादी चमचा, चना डाळ कमी टाकायची. आणि थोडीशी तुम्ही उडदाची डाळसुद्धा म्हणजे एखादी चम्मच वगैरे उडदाची डाळ टाकू शकता, छान अशी चव येते. आणि नंतर याला 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हे जे पाणी आहे ना बिलकुल फेकायचं नाही. तुम्ही तुमच्याकडे झाडं असतील ना त्या झाडांना टाका. तर कीड वगैरे लागली असेल तर हे पाणी जे आहे ना रात्रभर ठेवा आणि याचा स्प्रे करा झाडांना, मस्त अशी हेल्दी झाडं तयार होतात, कीड चालली जाते. आता हे जे डाळ धुवून घेतलेली होती ती कुकरमध्ये टाकायची आणि यामध्ये मी एक टोमॅटो टाकलेला आहे चिरून, असे मोठेच काप केले. थोडी कोथिंबीर, हिरव्या मिरच्या 2 ते 3 उभे काप केलेले आणि शेंगदाणे टाकले. आता यामध्ये आपल्याला भाजी टाकायची आहे जी आपल्या गार्डनमध्ये निघालेली आहे. चला दाखवते. तर बघू शकता सिंपल सोबर आपलं गार्डन आहे, निघालेली आहे वरती टेरेसवर. म्हटलं चला तुमच्याशी शेअर पण करा आणि दाखवून पण द्या. तर ही ghol bhaji आहे आणि याला आंबट चुकासुद्धा म्हणतात. खूप आंबट असते ही भाजी. जर आपण सेपरेट अशी भाजी केली ना याची तर बिलकुल टोमॅटो टाकण्याची गरज नसते, म्हणून याला aambat Chuka म्हणतात आणि खूप छान लागते. अशी सेपरेटही केली तरी खायला खूप जबरदस्त लागते. तर याला स्वच्छ धुवून घेऊ आपण. तर जे डाळीमध्ये मी टोमॅटो टाकला आहे ना त्यामुळे मी एकच टाकला, नाही तर या डाळ भाजीला मस्त आंबट अशी पाहिजे तर 2 टोमॅटो टाकले असते, पण ही भाजी होती त्यामुळे मग मी एकच टोमॅटो त्या याच्यामध्ये टाकलेला आहे. तर ghol bhaji धुवून घेतली, पालकसुद्धा तोडून धुवायची आणि नंतर तिला चिरायची. तर 1 ते 2 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घेतलेली आहे पालक. तर कधीच पालकला पहिले कापायचं नाही, म्हणजे कापून असं स्वच्छ धुवायचं नाही, पहिले तोडून घ्यायचं, स्वच्छ धुवायचं आणि नंतरच कापायचं. आता इथे ghol bhaji मी कापून घेतलेली आहे आणि ती टाकायची आता कुकरच्या भांड्यामध्ये किंवा कुकरमध्ये ज्यामध्ये आपण डाळ वगैरे सगळं टाकलेलं आहे. नंतर आता इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेली होती, तर त्याला अशी एक एक पानं जोडायची आणि कापून घ्यायची जशी तुम्हाला अवेलेबल होईल. कधीच पालक चिरून स्वच्छ धुवायची असं बिलकुल करायचं नाही, त्यामधले न्यूट्रियंट जे पण काही असते ते सगळं वेस्टेज जाईल. आणि मग अंगापुरतं किंवा डाळ शिजेपर्यंत पाणी टाकायचं, म्हणजे शिजेल एवढं पाणी. आणि कुकरला 2 शिट्ट्या हाय फ्लेमवर आणि लो फ्लेमवर 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मस्त अशी डाळ शिजल्या जाते आणि पालकसुद्धा एकजीव होते. आता बघू शकता 2 शिट्ट्या झालेल्या आणि लो फ्लेमवर 10 मिनटं शिजू दिलेलं आहे, म्हणजे मोहागी. आणि कुकर आता थंड झालेला आहे, आता याला ओपन करून घेऊया आणि बघू शकता अशीच मस्त अशी शिजलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत आहे की पालक कमी झाली तर थोडी पालकचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता.
आणि बिलकुल डाळ घोटणीने घोटायची गरज नाही, अशीच मस्त शिजल्या गेलेली आहे. आता तडका असा दिला ना या पद्धतीने तर एक नंबर अशी भाजी होते. तर इथे गंजामध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी, जिरं, मेथीचे दाणे नक्की टाका, लसणाच्या कळ्या बारीक चिरलेल्या, कढीपत्ता. गॅसची फ्लेम लो ठेवायची फोडणी देत असताना, तेल गरम असलं पाहिजे पण. आणि नंतर मग इथे कढीपत्ता टाकल्यानंतर कांदा टाकला. कांदा छान 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, अर्धा चम्मच वगैरे, जास्त नाही. नंतर अद्रक लसूणची पेस्ट परतून झाली की हळद, तिखट टाकायचं, धने पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. लो फ्लेम, गॅसची फ्लेम एकदम लो असली पाहिजे ही भाजी करत असताना. बिलकुल मसाले जळले तर भाजीची चव बिघडते. नंतर मग तिखट मीठ वगैरे शिजलं की यामध्ये टाकायचं आहे जी आपण डाळ पालक शिजवून घेतलेली ती टाकायची आणि पटकन झाकण ठेवायचं. असं जर ही स्टेप केली ना बिलकुल भाजी एक नंबर होते चवीला. तुम्ही नक्की ट्राय करा ही मेथड. आणि बस 15-20 सेकंद असं शिजू दिलं की झाकण उघडायचं आणि मस्त असं ढवळून घ्यायचं. आणि आता जेवढी पण भाजी राहिलेली आहे तेवढी तुम्ही यामध्ये टाकून घ्या किंवा तुम्हाला जेवढी लागते तेवढी टाका. आणि मग अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे जाड तर अशीच ठेवा, नाही तर मग थोडं पाणी कुकरमध्ये जे आपण भाजी शिजवली त्यामध्ये पाणी टाकून कुकरमध्ये ते विसळून यामध्ये थोडंसं टाका, अर्धा वाटी वगैरे. आणि अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे आणि शिजल्यानंतर पुन्हा अशी जाडसर होते. तर झाकण लावून अशा प्रकारे 1 ते 2 मिनटं शिजवून घ्यायचं. आता उकळी येणार आहे, बघू शकता तुम्ही. आणि मीडियम फ्लेमवर अशाच प्रकारे चांगली गदगद शिजू द्यायची. शिजलेलीच असते पण थोडीशी तेलामध्ये वगैरे आणि शिजली पाहिजे. तर 1 ते 2 मिनटं शिजवल्यानंतर बघू शकता डाळ भाजी एकदम रेडी आहे किंवा palak bhaji. तर खूप छान लागते. तुम्ही गरमागरम पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत तर एक नंबर बेत सगळ्यांचा फेवरेट असतो. तर गरमागरम मऊ लुसलुशीत असा भात आणि त्यासोबत डाळ भाजी कोणाला नाही आवडत. चला मग तुम्हाला पण आवडत असेल ना, मग व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.